जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून पंढरपुरात येत्या शनिवारी वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल व मंगलज्योती नेत्रालय यांच्या वतीने प्रथमच महिलांसाठी मोफत ब्रेस्ट कॅन्सर तपासणी शिबिर तसेच महिला व पुरुषांसाठी मोफत आरोग्य तपासणी, मधुमेह, रक्तदाब, ई सी जी तपासणी शिबिर आयोजित केले. पंढरीत प्रथमच अशा पद्धतीचं लोकोपयोगी मोफत आरोग्य शिबिर संपन्न होत असून या संदर्भात R V shopping complex, Varad Vinayak hospital, Mangaljyoti नेत्रालयाच्या founder president Lions सौ तेजश्री मनोज भायगुडे यांनी पुढील प्रमाणे अधिक माहिती दिली.
जागतिक महिला दिनानिमित्त आमच्या पंढरपुरातील वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल व मंगलज्योती नेत्रालय यांच्या वतीने मोफत ब्रेस्ट कॅन्सर तपासणी व आ, मोफत आरोग्य तपासणी, ई सी जी, मधुमेह, रक्तदाब तपासणी शिबिर आयोजित केले आहे. हे शिबिर दिनांक नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी तीन या वेळेत वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कराड रोड, Pandharpur येथे संपन्न होणार आहे. या शिबिरामध्ये कॅन्सरवर यशस्वीरित्या मात केलेल्या स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर लायन सुजाता गुंडेवार मॅडम यांचे स्तनाचा कॅन्सर व कॅन्सर तज्ज्ञ लायन डॉक्टर अमित इनामदार सर यांचे कॅन्सरविषयी जागरूकता यावर व्याख्यान होणार आहे. या शिबिरामध्ये थर्मल ब्रेस्ट स्कॅन या अ, आधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर करून मोफत स्त्रियांची तपासणी केली जाणार आहे. या शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत जनरल अ, आरोग्य तपासणी, ई सी जी, मधुमेह, रक्तदाब या तपासण्या केल्या जाणार आहेत. तसेच स्त्रियांच्या सर्वसामान्य तक्रारीसाठी मोफत तपासणी व सल्लाही दिला जाणार आहे. या शिबिरासाठी आम्हाला स- राजकीय, सामाजिक, प्रशासकीय अधिकारी, वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टर व अ, निमा woman forum, Lions Club Pandharpur, Lions Club Dream यांचे सहकार्य लाभणार आहे. दर महिन्याला आमचा वरद विनायक हॉस्पिटलचा समाज उपयोगी शिबिर घेण्याचा मानस आहे. आमचे वरद विनायक हॉस्पिटल हे मुख्य रस्त्यावरील हॉस्पिटल असून इथे चोवीस तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध आहेत. इथे अ, महात्मा फुले जन आरोग्य योजना तसेच सर्व बँकांच्या कॅशलेस सेवा उपलब्ध आहेत. इथे माफक दरामध्ये उत्कृष्ट सेवा दिली जाते. तरी सर्व पंढरपूरकर वासियांनी याचा लाभ घ्यावा. या शिबिरामध्ये केल्या जाणाऱ्या सर्व तपासण्या मोफत आहेत. याचा सर्वांनी लाभ घ्यावा व आपल्या जवळच्या लोकांपर्यंत ही माहिती कळवावी. आता येणाऱ्या आठ मार्च महिला दिनानिमित्त माझ्यातर्फे सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.